नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या सात वाजले त्या. मस्त असा दिवस उगून वर आलाय चांगला. आता किचनमध्ये आली, किचन कटा स्वच्छ धुवून घेतलाय स्वयंपाक करायसाठी. शेगडीवर दूध ठेवले खाली तापायला. आणि इथं शनिवारी टोस्ट खारी घेतली होती, त्यामुळं चहा ठेवलाय. पोरं गेले ते आज, घर सगळं बुचंबुचं दाखवते, शांतता आहे सगळी. आता नाश्ता करून घ्यायचा पहिल्यांदा, चहा टोस्ट आणि पोहे करायचे. तर पोहे चाळणीनं चांगलं स्वच्छ चाळून घेतले. तर आता पाण्यामधनं काढून घेते पोहे आणि भिजत ठेवते. पोह्याचं सगळं साहित्य चिरेपर्यंत पोहे चांगले भिजते ते, म्हणजे चहा आणि पोहे सोबत होते ते खायला सगळ्यांना. पोहे करून तयार आहेत. चला आता सगळेजण गरम गरम नाश्ता करून घेतो. नाश्ता करून झाला सगळ्यांचा, आता स्वयंपाक करायचा आहे. रानात आज ही भेंडी आणली तोडून, थोडीशी भेंडी आणि दुसरी अजून काहीतरी भाजी करावी लागेल. दोन भाज्या करायच्या त्या. चला आता पहिल्यांदा भेंडी चिरून भेंडीची भाजी करून घेते, दुसऱ्या भाजीचं मग नंतर ही भाजी झाल्यावर. भेंडी चिरून घेतली. चला आता भेंडीची भाजी करून घेते. कढईत तेल ठेवलं तापायला. तर तेलामध्ये मोहरी, जिरे, लसूण, हिरवी मिरची घेतली बारीक करून. हिरवी मिरची थोडीशी परतून घेते हिरवी मिरची आधी. मिरची परतली चांगली. आता भेंडी टाकून घेते. आज पोरं पण नाही ती भेंडी खायला, त्यामुळं आमच्या तिघींपुरतीच केली भेंडी. तर आता भेंडीची भाजी तयार झाली. चला आता कणिक मळून घेते चपात्या करायला.
साडेनऊ वाजले त्या आणि स्वयंपाक झाला. जेवण काही केले नाही ती, नाश्ता केलेला आहे सकाळी, त्यामुळं जेवण केले नाही ते आता कोणीच. आता खाली निघालो रानात. जे आपण मका मोडली त्या मकाचं मकवान तसंच पडलेलं आहे रानात. ते आता ट्रॅक्टरनं भरून आणायचे वर, कारण रान रिकामं करून घ्यायचे, गहू पेरायचं आहे त्या रानामध्ये. कैलासला पण घेतले कामाला. चौघांनी मिळून ट्रॅक्टरमध्ये भरून आणायचे मकवान वर. ट्रॅक्टरमध्ये पहिले मकवानाची खेप भरली. आता कैलास आणि भाऊजी खाली करा निघाली ती. ट्रॅक्टर खाली करून येईपर्यंत महागारी असतो. आम्हाला आता हे गवत कापून घ्यायला सांगितले. आता ह्या बांधाचं सगळं मधलं कापून घेऊ वाटायचं गवत, आणि त्यात पण कॉकपशी राहिले थोडंसं गवत कापायचं, ते पण कापू, म्हणजे पूर्ण रान रिकामं होईल गहू पेरायला. चला घेऊ आता कापून, चांगलं गवत आहे. ट्रॅक्टरची पहिली खेप असं सुट्टंच मकवान नेलतं, तसं उतरवताना जरा ताप होते, त्यामुळे आता पेंड्या बांधून घेतल्या त्या बऱ्यापैकी झाले ते पेंड्या बांधून, थोड्याच राहिले ते आता. तर आता भरून घेऊ. पावणे दोन वाजले त्या आणि सगळं मकवान पेंड्या बांधून गोळा करून झालं. शेवटची खेप आहे भरली आता. आता हे खेप खारून खाली करून यायचे महागारी अजून. जे गवत काढले ते सगळं गवत भरून न्यायचे ट्रॅक्टरमध्येच. खाली टाकली, त्याच्यावर इथं मकवानाच्या पेंड्या टाकल्या. पाच सहा पेंड्या राहिल्या होत्या. चला आता दोन वाजल्या, भूक लागली, आता जेवण करायचं घरी जाऊन. इळा आणि हात आहे खाली, गवत कापायला आणलेला ते घेऊ आणि जाऊ आता घरी. पाच वाजले त्या आणि दादा मला आता दिवाळीला न्यायला आलाय. चला आता निघाली मी आज दिवाळीसाठी. आलोय आता घराजवळ, दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे घरापासून.
पोरं बघ मुद्दाम घरात जाते ते बघितल्यावर. <laughs> गेले घरात. लपून बसला यार. आ आदू हो कशी आलेलं बघितल्यावर लपून बसले ते, हे का नाही?
आलं तिकडे.
मग भांडणं भांडणं. अंधार पडलाय आता.
हॅलो.
आणि इकडं आम्ही नवीन घराकडे आलतो. नवीन घरावर इकडं सगळ्या पंत्या लावल्या. आता इकडं घरी जायचं इकडं आणि घरासमोर पण पंत्या लावायच्या. पंत्या लाव ए काय करायचं आपल्याला आता? आता आम्हाला फटाकड्या फोडायच्या का नाही रे?
आई आधी रॉकेट उडवायचं.
रॉकेट.
हा रॉकेट बसलं सुरुवात मग अटक बस. आधी रॉकेट तिथं उडवायचं इथं नवीन घरापाशी.
हो आणि अजून झाडं पण आणली ती ना,
आज होय अगं. दार लय मोठी आहे ती.
माहिती का?
हा.
उडवून बघितली का तुम्ही
दार पक्क्या ती तसलं काय ग भिंगतय.
भुईचक्र?
हा तिले भिंगतय.
बरं चला चला उडवून बघू सगळं आता. चला
हा.
हा पेटवा अलीकडचं.
काय समजी भेटू काय तू?
नका नका.
हो.
पेटवा.